देशात लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे आणि एकूणच इंडिया आघाडी आणि महायुतीमध्ये मुख्य लढत होत आहे आपण जर बघितलं तर महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेला रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघात दिग्गज नेते जे आहेत नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यामध्ये मुख्य लढत होते सर कसा प्रतिसाद आहे मतदारसंघात अतिशय रत्नागिरी सिंधुदुर्गात अतिशय चांगला प्रतिसाद आहे लोकांनी मानसिकता केली आहे की यावेळेला भाजपला मतदान करावं पहिल्यांदा भाजपचं कमळ निशान या मतदारसंघाने मिळाली आहे माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी लोक उत्सुक आहेत सर अमित शहा सरांची काल सभा झाली आता राजसाहेबांची देखील सभा होते कसा प्रतिसाद मिळतो आहे आणि याचा प्रभाव मग चांगला प्रतिसाद अप्रतिम आहे चांगला प्रतिसाद आहे आणि लोक इथे आम्ही कामं केली आहे तो मी असा आला नाही आलो नाही आहे चौतीस वर्ष या मतदारसंघात मी काम करतो आहे लोकांची त्यामुळे लोक मला ओळखतात मी या जिल्ह्यात माझा जन्म झालेला आहे आणि लोकांचे आवश्यक त्या त्या पायाभूत सुविधा मी दिलेल्या आहेत देशामध्ये दे चारशे पारचा नारा दिला जातो आहे भाजपकडून महासंकल्प करण्यात आला आहे चारशे पार होतील काय वाटतं हो सहज होतील मोदीने नारा दिला अब कि वाट पार त्या चारशे पारमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गाचे पण नारायण राणे असणार सर आता नव्याने जे काही प्रकल्प आहेत स्थलांतरित लोक मोठ्या प्रमाणावर कोकणातून होतात कोकणचा कॅलिफोर्निया होईल म्हटलं जात आहे कसं बघता याकडे प्रकल्प संकल्प आधी पत्रकार आणि कोकण बघा स्थलांतर कोण होत आहे तो जमाना गेला स्थलांतर आता कोण स्थलांतर होत नाही आहेत सगळे इथे वेगवेगळे व्यवसायही करत आहेत शेतीही करतात शेती बागायती करत आहेत मासेमारी करत आहेत इथून स्थलांतर होण्यासाठी का मराठवाडा विदर्भ नाही आहे सर विरोधक आता सध्या म्हणत आहेत की लोकशाही धोक्यात आहे संविधान धोक्यात आहे हा मुद्दा प्रकर्षाने इंडिया आघाडीने उचलला आहे काय वाटतंय आघाडीला कोण विचारत आहे काय आहे त्यांचं सांगा तरी एकूण किती खासदार आहेत सांगा आमचे आत्ता तीनशे दिन आहेत आम्ही चारशे पार एकूण पाचशे त्रेचाळीस त्यांच्या वाटेला काय आहे आघाडीमध्ये काय दम आहे उद्धव ठाकरे पाच पुढच्या वेळेला झिरो शरद पवार तीन एका दुसरी आली तर काँग्रेस राहुल गांधी चा पन्नास आहेत आता पन्नास पाच आणि तीन आठ आठ अठ्ठावन्न होतात आहे का आमची स्पर्धा होऊ शकते का तुम्ही कशाला उगाच सांगता ते आघाडी अरे आघाडीच्या बोलण्यात काय नाही विरोध करायचा म्हणून आहेत आणि मोदी जे काही काम आहेत देशाला प्रगतीकडे आहेत अमेरिकेसारख्या देशाचे अध्यक्ष कौतुक करत आहेत आमच्या पंतप्रधानाचं ती झलसी झाली या लोकांना कणकवली असेल सावंतवाडी असेल आपला बाले किल्ला मानला जातो रत्नागिरीमध्ये जरा किरण सावंत यांनी जे काही नाराज सावंतचा ना, ना आमच्या बरोबर रोज असतो आता मी इकडे आलो चार दिवस तिकडं चा बरोबर दोघेही भाऊ असतात काही नाही आहे त्यामुळे तो प्रश्न तिकीट जाहीर झाल्यावर संपला हे पत्रकारांना काहीतरी विषय पाहिजे ना म्हणून तेवढ्यासाठीच करतात ईडी सी बी आय ज्या पद्धतीनं कारवाया करते त्या कारवाया सी बी आय नियमबाह्य कारवाई करत नाही जे गुन्हे करतात त्या गुन्हेगारांना ते, ते म्हणजे संबंधी एक तर दोन नंबरचा पैसा असू द्या भ्रष्टाचार असू द्या असे गुन्हे ज्याने ज्याने केले त्यांना ईडी सी बी आय मागे लागणार माझा एक शेवटचा प्रश्न आहे की कोकणामध्ये आता सध्या आपण खासदार झालात तर मंत्री देखील आपण आहात आणि खासदार झाल्यानंतर पुन्हा एकदा कोकणासाठी कोकणचा कॅलिफोर्निया होण्यासाठी नवनवीन प्रकल्प कोणते संकल्पित आहेत ते जरा नाही मला मोठ्या प्रमाणात उद्योगीकरण करायचं आहे इंजिनिअरिंग फूड प्रोसेसिंग फर्निचर वगैरे अशा टाईपचे उद्योग इथे आणायचे आहेत आणि बरेच उद्योग येण्याच्या मार्गावर आहे माझ्याशी बोलणी माझी चालले लवकरच हे कारखाने येतील इथे ये बेकारी राहणार नाही भविष्यात बाकी इन्फ्रास्ट्रक्चर इथे उत्तम केलं आहे रत्नागिरीला काही प्रश्न आहे दोन तीन पाण्याचा वगैरे हायवेचा वगैरे ते प्रश्न वर्षभरात सुटतील लघुसूक्ष्म मध्यम उद्योगाच्या माध्यमातून एम एस एमईच्या माध्यमातून खूप महाराष्ट्रामध्ये जाळं होतं आहे घरोघरी रोजगार येईल बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण होईल आता सध्या ते काम थांबलेलं आहे त्याला गती कसं आहे नाही नाही काही थांबलं नाही कशाने थांबेल चालू आहे आचारसंहितेमध्ये काम चालू आहे डिपार्टमेंट चालू आहे काही थांबलं नाही जे थांबले जे काय करत नाही दहा वर्षात त्या खासदाराने काही केलं नाही त्यांना प्रश्न विचाराने काय केलं एकतरी काम सांग म्हणा एखादी शाळा एखादी बालवाडी एखादं कॉलेज एखादं मंदिर आम्ही राम मंदिर पाचशे वर्षानंतर मान्य मोदी साहेबांनी बांधलं एखादा प्रकल्प इथे प्रत्येक प्रकल्पाला शिवसेना उद्धव ठाकरे विरोध आणि तो पण तोडपाणी करण्यासाठी विरोध तर विनायक राऊतांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे या ठिकाणी मोठमोठ्या सभा घ्या प्रभा नाही प्रभाव कोण विचारत आहे कोकणात आम्ही नाही आमची लोक नाही विचारत मी त्यांच्यातला आहे त्यांच्याबरोबरचा आहे मला सोडून त्याला काय विचारते त्यांनी काय दिलं मुख्यमंत्री होता तेव्हा काय दिलं नाही तेव्हा त्याच्या त्याचा ते ते ते, ते प्रवाह इथे नाही आहे कळण तो मुंबईत खार बांदर संध्याकाळी तीन अडीच तास तिथे चांगले जातात आदित्य ठाकरेचे विनायक राऊत आपल्यासमोर आव्हान आहे नाही कसलं आव्हान मी सांगतो ना मी तीन लाखांनी मताधिक्याने येणार आव्हान भिवन काय नाही आणि मी दखल पण घेत नाही मी घेत पण नाही मी माझ्या लोकांमध्ये मा मतदारांमध्ये मा फिरतो आहे आपल्यासोबत होते नारायण राणे सर यांनी एकूणच राजकीय परिस्थिती कोकणामध्ये कसं आहे विनायक राऊत हे माझ्यापुढे आव्हान नाहीत उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांच्या सभा प्रभाव पाडणार नाहीत तर अमित शहा आणि राज ठाकरे यांची जी आता सभा होणार आहे ती खऱ्या अर्थानं मतदारसंघामध्ये प्रभाव पाडेल असं नारायण राणे यांनी रोखठोक मॅक्स महाराष्ट्रावर एक्सक्ल्युझिव्ह बोलताना सांगितलं आहे मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत रायगड कोकण